महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींचं सरकारी योजना या चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कोणाकोणाला आला नाही त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, कारण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. का तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला नाही त्याचं इथं स्पष्टीकरण देण्यात येणार आहे आणि काय आहे रिझन ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. म्हणून कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तर महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना आत्तापर्यंत चौदावा हप्ता वितरण झालेला आहे, पण काही काही महिलांना म्हणजे वीस ते तीस टक्के महिलांना चौदावा हप्ता आलेला नाही. तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे कुठेही स्किप करू नका आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला तेरावा हप्ता मिळालेला असेल तर ज्या महिलांना तेरावा हप्ता मिळालेला आहे पण चौदावा हप्ता मिळालेला नाही तर त्यांच्यासाठी ही खूप एक बॅड न्यूज आहे की तुमच्या घरामधून I T return म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल तर तशा महिलांना आता वगळण्यात आलेलं आहे. तर आता जे तपासणी चालू आहे ते हे सुद्धा चेक करीत आहे, ज्या ज्या महिलांच्या घरातून I T return भरत असेल तर तशा महिलांनासुद्धा वगळण्यात आलेलं आहे. तर असे आकडे खूप मोठी संख्या समोर आलेली आहे. म्हणून आता जे तपासणी चालू आहे स्ट्रिक्टली तपासणी करून खूप साऱ्या महिला अपात्र ठरणार आहे. म्हणून आता जे चौदावा हप्ता भरपूर महिलांच्या खात्यामध्ये आलेला नाही. आता खूप सारे कमेंट येत आहे की आम्हाला चौदावा हप्ता आला नाही, काय आहे रिझन? तर हे आहे कारण. तर सव्वीस लाखपेक्षाही जास्त महिला अपात्र ठरले, त्यामध्ये तुम्ही पण असू शकता. आणि दुसरी गोष्ट की सव्वीस लाख महिलांची तपासणी पुन्हा केलेली आणि त्या तपासणीमध्ये खूप सारे महिला जे अपात्र ठरलेले पण काही कारणामुळे ते पात्र ठरलेले आहे आणि चुकीने म्हणजे चुकी झाली होती त्यांच्यानी तपासणी करण्यामध्ये, तर त्यामध्ये पात्रसुद्धा ठरले. तर तशा महिलांना जेवढे हप्ते नव्हते आले तेवढे हप्ते एकत्र त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. असे सुद्धा महिला समोर आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही फक्त वाट बघा. चौदावा हप्ता वितरण झालेला आहे, आता पंधरावा हप्ता जेव्हा वितरण होईल त्या पिरियडमध्ये तुम्ही वाट बघा. तर अगर तुम्ही पात्र असाल तर नक्की तुमच्या खात्यामध्ये पंधरावा हप्तासुद्धा टाकण्यात येईल, म्हणजे चौदा पंधरा दोन्ही हप्ते एकत्र येईल. तर लाडक्या बहिणींनो, आता हळूहळू खूप सारे महिला अपात्र ठरणार आहे आणि असेच न जे नियम अटीमध्ये जे नसते बसलेले महिला आहे तर त्यांचे सुद्धा अशाच प्रकारे पत्ता कट होणार आहे आणि अशी संख्या खूप मोठी समोर येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजची जी माहिती आहे खूप अगत्याची माहिती आहे, त्यामुळे जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत आजचा आपला व्हिडिओ पोचायला पाहिजे. ज्या ज्या महिलांना पैसे नाही आले त्या महिलांपर्यंत आणि ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की आम्हाला हप्ते मिळालेले आहे, आम्ही ह्या जिल्ह्यामधून आहोत आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न करतोय, त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कुठेही स्किप करू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम.